नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनचा स्पेशल हा ब्लॉग तयार होणार आहे. तर चला बघूया आपण कोण कोण राखी बांधतो आपल्याला. आता जायचं आहे आपल्याला सारोळ्याला, तिथून जायचं आहे जाणीफळा आत्याच्या तिथं. ते काही त्यांचं येणं झालं नाही त्या कामानिमित्त. तर चला आपण जाऊया तिथे.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows. Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pound like a heartbeat fight.
आता आपण सारोळ्याला आलेलो आहे इथं आत्याच्या घरी. आता चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आता आम्ही जाणेफळा आलो होतो पाहुण्याच्या शेतामध्ये मिरची बघायला. हे बघा इकडं आप्पासाहेब आहे आपले
हमारे गए हम आज जाते
आणि हा त्यांचा प्लॉट आहे.
हमारे भी अष्टमी के राखी
हे बघा.
ऐसा है क्या? और हमारे वो तो रुपेश बोर्ड है, हमारे लिए की जल्दी है राखी वो तो
तो उनके भी आज है,
आता तोडलेली सध्या मिरची, तरी पण आहे शेतामध्ये मस्त मिरची त्यांची, खूप छान आहे. आणि आता मिरचीला भाव थोडा कमी झालेला आहे, 40-45 रुपये चालू आहे. हे बघा मित्रांनो, आजचा तुम्ही डायरेक्ट दुसरा दिवस बघत आहात आणि आम्ही आता मस्त जेवण वगैरे करू. आता रक्षाबंधनचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे, जेवण वगैरे करू मस्त आणि घरी जाऊन निघू. आता तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग कसा होतो काय होतो. चलो, तिची पोर एक अभ्यास करते इकडं. चला येतो परत, बाय बाय. पब्लिक, आता मी घरी आलेलो आहे. हे बघा आपलं घर मस्तपैकी, वातावरण पण सुंदर झालेलं आहे आज. आणि आपला व्लॉग कसा होतो काय होतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग. बघा मित्रांनो, आपण आता या वावरामध्ये मिरची लावलेली होती, पूर्ण आपण काढून टाकलेली आहे आता मिरची, रोट्या फिरवला त्याच्यावरती. आणि ह्या वावरामध्ये आता मक्का पेरली कालच. आणि आता हे ठिबक हे करणं लावलं आम्ही, टाकणं लावलं त्याला. आता मक्का वावर भिजवून घेऊ म्हटलं, तेव्हा मक्का उगून येईल, पक्षी खाताय, त्यामुळे आम्ही आता ठिबक टाकतोय. हे बघा मित्रांनो, आता आपलं ठिबक वगैरे सगळं फिट झालेलं आहे. हे बघा ठिबकची थैली पण आहे आपल्यासोबत, सगळं फिट झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता रात्री मोटर चालू करून देऊ आता मक्कावरती. आजचा ब्लॉग कसा झाला काय झाला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.